नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आला अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र करतो आता खूप खूप स्वागत. शेतकरी मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं आणि आता आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचलं. चांद्यापासून बांद्यापर्यंतच्या सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याची ही सर्वात महत्त्वाची अपडेट, ज्या अपडेट अनुसार आता कांदा विक्री करण्यापूर्वी आपल्या सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहायला हवा. जर आपण सर्वांनी कांदा विकण्यापूर्वी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला तर आपल्या सर्वांचा या ठिकाणी होणार खूप खूप फायदा, कारण या व्हिडिओमध्ये अत्यंत महत्त्वाची माहिती तुम्हाला सांगितल्या जाणार आहे. जर आपण सर्वांनी कांदा विकण्यापूर्वी हा व्हिडिओ पाहिला तर यामुळे कमीत कमी 400 ते 500 रुपये प्रति क्विंटल आपला होणार या ठिकाणी फायदा. मग अशी कोणती माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला सांगितली जाणार आहे की जी माहिती आपण या ठिकाणी ऐकल्याने व पाहिल्याने आपला होणार या ठिकाणी 400 ते 500 रुपयांचा फायदा. चला तर मग ही माहिती आता जाणून घेऊया. यासाठी आपण सर्वांना एकच विनंती करतो की आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहायला हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना हा व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओ लाईक करा. जास्तीत जास्त कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर व्हिडिओला शेअर करा. जर आपण सर्वांनी आणखीन चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला या ठिकाणी ऑल करा. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ सातत्याने या ठिकाणी पाहावयास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याची ही सर्वात महत्त्वाची अपडेट, ज्या अपडेट अनुसार कांदा विकण्यापूर्वी हा व्हिडिओ एकदा शेवटपर्यंत पहाच, ज्यामुळे होणार आपल्या सर्वांचा कमीत कमी 400 ते 500 रुपये प्रति क्विंटल फायदा. पण कसा हे आता आपल्या सर्वांना सांगतो या ठिकाणी समजावून. बघा मित्रांनो, शेती मित्राच्या माध्यमातून अगोदरच मी तुम्हाला एक माहिती दिली होती. त्याच्या अनुसार आपल्याला सांगितलं होतं की या ठिकाणी जशी जशी दिवाळी जवळ येईल तशी तशी कांद्याची विक्री ही या ठिकाणी वाढणार आहे आणि दुसरीकडे व्यापारी कांद्याचा बाजारभाव हे पाडणार आहे. आता तुम्ही बघा यानुसार घडतंय का नाही. अहो, मागच्या 2-3 दिवसांचा विचार केला तर व्यापाऱ्यांनी तब्बल 200 रुपये प्रति क्विंटल या दराने बाजारभाव हे पाडले आहेत आणि इथून आणखीन दिवाळीपर्यंत 100 ते 200 रुपये प्रति क्विंटलची घसरण होऊ शकते. आणि व्यापाऱ्यांनी कारण कोणतं दिले की खूप मोठ्या प्रमाणात सध्या कांद्याची विक्री दिवाळीच्या निमित्तानं वाढली. हे सगळं होणार होतं हे मी तुम्हाला सांगितलं होतं, तसंच घडत आहे. मग आता आपण काय करायला पाहिजे तर लक्षात घ्या, इथून दिवाळीपर्यंत कांदा भाव आणखीन घसरण्याची शक्यता आहे.
मग आपण काय करायचं की इथून दिवाळीपर्यंत तर या ठिकाणी कांदा विकायचाच नाही, पण दिवाळी झाल्यानंतर 2-4 दिवसात सुद्धा कांदा विकायचा नाही, कारण 1 नोव्हेंबर नंतर कांद्याची मागणी ही प्रचंड वाढणार आहे आणि या मागणीला आवश्यक असणारा पुरवठा मात्र आपल्याकडे उपलब्ध असणार नाही. शिवाय उन्हाळी कांदा जवळपास संपुष्टात आलाय. या सर्व घडामोडींचा विचार केला तर या ठिकाणी आपल्याला 1 नोव्हेंबर नंतर कांद्याची मागणी व पुरवठा याच्यात गॅप दिसणार. दुसरी महत्त्वाची गोष्ट, खरीप कांद्याचं एवढं नुकसान झाले की ज्यामुळं लो क्वालिटीचा खरीपचा कांदा खूप मोठ्या प्रमाणात सध्या बाजारात दाखल होताना दिसत आहे. मग या ठिकाणी हेही लक्षात घ्या की नोव्हेंबर महिन्यात मोठ्या प्रमाणात खरीपचा कांदा सुद्धा बाजारात दाखल होणार नाही आणि अशा परिस्थितीत नोव्हेंबर महिन्यात कांद्याची मागणी आणि कांद्याचा पुरवठा याच्यात गॅप निर्माण होऊन कांदा भाव सुरुवातीला 2000 आणि नोव्हेंबर महिना संपता संपता 3000च्या आसपास पोहोचणार आहेत. मग मला सांगा, आज लॉसमधून विक्री करण्यापेक्षा आपण जर थांबून विक्री केली तर नोव्हेंबर महिन्यात सुरुवातीला 400 ते 500 आणि अखेरीपर्यंत 1000 रुपये प्रति क्विंटलचा आपला होणार फायदा. म्हणूनच तुम्हाला म्हटलं होतं की कांदा विक्री करण्यापूर्वी हा व्हिडिओ एकदा पहा, त्यानंतर कांदा विक्रीचं नियोजन करा, ज्यामुळे होईल आपला आता खूप खूप फायदा. आता तुमच्या लक्षात आलं असेल की मला काय म्हणायचं आहे की अजिबात ऑक्टोबर महिन्यात कांदा न विकता नोव्हेंबर महिन्यातच करायची आहे कांदा विक्री, ज्यामुळे होईल आपला खूप खूप फायदा. आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये मग कांद्याचा बाजारभाव हा कसा राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओमधील माहिती आपणास आवडली असेल तर व्हिडिओस लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास मिळत राहतो इथं सतत. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र मिळत राहील. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे आणि कास्तकार बांधवांचे आवडते यूट्यूब चॅनल शेती मित्रावर आपला मित्र उजाळ करतो. खूप खूप आभार व्यक्त.